आत्ताच जेवण झालं भावांनो मोव. मी रानामध्ये जेवलो, कारण तर कसं आहे, डुकरं भक्कम येतं येतं मग होते डुकरं. घरी गेलोच नाही अजिबात. आणि बापूच्या हातानं हे बघा, पाणी शिदुरी सर्व गोष्टी बोलावल्या, येतं जेवण केलं. हे थैला मैला सर्व गोष्टी आहे, पुंगी मुंगी सर्व गोष्टी आहे. आणि येतं इस्तो करून बसलो शकत. आता आम्हाला रात्रभर येतच राहावं लागते, नाही झालं रात्रभर निकाल लागते डुकरं. तिकडल्या काटचा आमची दीड एकरापैकी अर्धी कपाशी, पाऊण एकर कपाशी निकाल लावला डुकरानं. त्याच्या पहिलं पावसानं निकाल लावला, आता इकडले पावसानं निकाल लागूनच आहे. आणि डुकरं आता निकाल लावायच्या पहिले आम्ही राखण चालू आमची. आता हे त्यामुळे जमलं आमचं. आता हे कपाशी इकडं काय आहे, चिकाव आली कपाशी, हां कवळे कवळे बोंड आहे. ते गो बोंड वाचवासाठी आम्हाला येतात रात्रभर मुक्काम करावं लागते, नाही तर काही खरं नाही भावांनो. आता कसं आहे, गोष्ट पुन्हा ते तर सांगतो तुम्हाला, खा का घडलं आत्ता थोड्या वेळापूर्वी सांगतो पा. हे येतं ज्या गचड्यामध्ये काळा काळा साप होता, चट्टे होते, कामन करत नावाचा साप, अजिबात भेई नाही लाईट आले. हां त्याला तिकडं काळी धकवून तिकडं दिला फेकून त्याला तिकडं, भेई नाही. पण आता का करते, उपाय नाही जायला आता भानून. हां ते पुन्हा या स गचड्यामध्ये कोणते नाही कोणते साप राहू शकते. तिकडं रान डुकर आहे जंगलामध्ये, ते तर पुन्हा इकडे पहा भावांनो, हे झटका मशीन. आत्ता मी का म्हणते, आमचं कुटुंब विलोक या चॅनलवर व्हिडिओ काढला होता, तर पपुले व्हिडिओ काढता काय झटका बसला, झटकाचा आवाजसुद्धा आला व्हिडिओमध्ये भावांनो. तर हे येतं व्हिडिओ काढता काढता झटका सोबतीले झटका इकडं. हां आता उपाय नाही भावांनो, आता खराब जग जाग वेळ आहे, खराब गोष्ट आहे. रानाची राखण करायला लागते, नाही केली राखण तर खायचं का, हे गो मोठी गोष्ट आहे भावांनो. हां आपल्या पोटाचा चारा वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करायला लागते. डुकराला भ्यायला जमत नाही, भेतो मुलं निघायला लागते. तसं आपण जीवनामध्ये भेट नाही, किती कठीण आले प्रश्न भेट नाही जीवनामध्ये मी आपण. पण आता खराब गोष्ट आहे, पंचवीस तीस तीस रान डुकरं आहे, ते तर मगा होते. रान डुकरं हाकलले, तिकडल्या बाईंसुद्धा कल्ला केला, केवढा झंझाळे डुकर आहे म्हणे ह्या वकिला बाई म्हणे, झंझाळे डुकर आहे म्हणे. तिकडे आमच्या बाया होत्या गणेशच्या भावाच्या भावाच्या, हां डुकर झंझाटे आहे म्हणे. कसं आहे या काढून थोडंसं जागा अशी आहे, त्रिकोण अशी जागा करून आहे, तिथं जागा धसले डुकरं, म्हणजे झटकाई मशीन मशीन काही चालून नाही ते अजिबात, धसून होते. आणि आम्ही मी घरी गेलो असतो तर रानडुकराचं फावलं असतं, रानडुकरं रानात धसले असते, नुकसान केली असती आम्ही घरून येतपर्यंत. पण मी येतच थांबल्यामुळे आमचा माल वाचला भावनं. त्रास झाला चालते, फक्त आमचा माल वाचला याचंच आम्हाला समाधान आहे. पाच जाव असेच आमचे गावाकडचे लोक. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आम्ही नवीन चॅनल काढला आहे, उत्तम सुमित्रा मराठी विलोक्स नावाचं नाव दिसत तुम्हाला समोर, मोठे.